ती मुलगी जिने बालपणापासूनच घरकाम आणि संघर्ष शोषून, अपयशाला पायरी बनवून मेहनत, ध्येय आणि आत्मविश्वासाने प्रत्येक अडचणीवर मात केली. आईसाठी, स्वतःसाठी आणि आयुष्य जिंकण्यासाठी उभी राहिली. आज ती लोकांना प्रेरणा देते, कारण आयुष्य जिंकणे म्हणजे मोठे घर किंवा पैसा नाही, तर पडूनही उभं राहणं आणि कधीही हार न मानणं. तिचं आयुष्य जिंकायचं असतं, सोपं नाही, पण शक्य असतं. आयुष्य तिला कधी सोपं मिळालं नाही. लहानपणापासूनच संघर्ष तिच्या सोबत चालत आला होता. वडील लवकर गेले. आई आणि आईच्या खांद्यावर संपूर्ण घराची जबाबदारी आली. शाळेत जाण्याआधी तिला भांडी घासावी लागत आणि पाणी भरावं लागत आणि मग फाटके बूट घालून शाळेत जावं लागतं. वर्गात बसलेली असताना तिला इतर मुलांचा डब्याचा वास यायचा, पण तिच्या डब्यात बहुतेक वेळा काहीच नसायचं. तरीही ती कधी तक्रार करायची नाही, कारण तिला लवकरच कळून चुकलं होतं की आयुष्य तक्रारी ऐकून घेत नाही, ते फक्त प्रयत्न पाहतं. ती अभ्यासात हुशार होती, पण परिस्थिती तिच्या बाजूने नव्हती. दहावीच्या परीक्षेच्या वेळी आई आजारी पडली. घरात पैसे नव्हते. नातेवाईकांनी मदत करण्याऐवजी सल्ले दिले, शिकून काय होणार आहे, लग्न करून दे, जबाबदारी संपेल. हे शब्द तिच्या कानात रोज घुमायचे. रात्री उशिरा आई झोपल्यावर ती कोपऱ्यात बसून रडायची, पण सकाळ झाली की डोळे पुसून पुन्हा उभी राहायची, कारण तिला माहीत होतं, जर आज ती थांबली तर आयुष्य तिलाच थांबवेल. कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, पण तिथेही संघर्ष संपला नाही. सकाळी कॉलेज, दुपारी ट्युशनमध्ये काम, संध्याकाळी शिवणकाम आणि रात्री अभ्यास हा तिचा दिनक्रम झाला. शरीर थकत होतं, मनही कधी कधी हार मानायचं, पण तिच्या मनात एकच विचार असायचा, आज नाही थांबायचं, कारण उद्या माझा दिवस असू शकतो. मित्र मैत्रिणी फिरायला जायचे, हसायचे, सोशल मीडियावर फोटो टाकायचे आणि ती मात्र बसमध्ये उभी राहून कामावर जायची.
तेव्हा तिला वाटायचं, आयुष्य तिच्याशीच का एवढं कठोर आहे? पण तिने स्वतःला कधीच विचारलं नाही की मी थांबावं का, कारण तिच्या आत कुठेतरी एक शांत आवाज होता जो म्हणायचा, तू थकली आहेस, हरलेली नाहीस. पहिल्यांदा नोकरी लागली तेव्हा पगार फारसा नव्हता, पण त्या पहिल्या पगारातून तिने आईसाठी औषध घेतली, घरासाठी किराणा आणला आणि स्वतःसाठी फक्त एक वही घेतली. त्या वहीच्या पहिल्या पानावर तिने लिहिलं, एक दिवस मी माझ्या आयुष्याचा अभिमान बाळगेन. आयुष्य पुढे सरकत होतं, अडचणी कमी झाल्या नाहीत, पण तिची ताकद वाढत गेली. कामाच्या ठिकाणी लोक तिला कमी लेखायचे, तिच्या शांत स्वभावाचा फायदा घ्यायचे. पण तिने काम थांबवलं नाही, कारण तिला माहीत होतं, परिणाम बोलतो, शब्द नाही. एकदा मोठं अपयश आलं. ज्या प्रमोशनसाठी तिने वर्षभर मेहनत घेतली होती, ते दुसऱ्यालाच मिळालं. त्या दिवशी ती खूप रडली. तिला वाटलं सगळं व्यर्थ आहे. पण दुसऱ्या दिवशी आरशात पाहून तिने स्वतःलाच विचारलं, हेच अपयश शेवटचं ठरणार का? आणि उत्तर तिच्याच आतून आलं, नाही. त्या दिवशी तिने ठरवलं, अपयशाला कारण नाही, ते पायरी बनवायचं. हळूहळू लोकांचा दृष्टिकोन बदलू लागला, कारण तिच्या कामाची दखल घेतली जाऊ लागली. तिच्यावर जबाबदाऱ्या वाढू लागल्या आणि तिची आत्मविश्वासाची आत्मविश्वासही. आई आता बरी होती, घरात हसू परत आलं होतं. पण तरीही तिने संघर्ष विसरला नाही, कारण जो माहीत होतं, जो संघर्ष विसरतो तो पुन्हा कोसळतो. एक दिवस तीच मुलगी, जिला कधी तुझ्याने काय होणार असं विचारलं गेलं होतं, तीच लोकांना मार्गदर्शन करत होती, प्रेरणा देत होती. आणि तेव्हा तिला जाणवलं की आयुष्य जिंकणं म्हणजे मोठं घर, गाडी किंवा पैसा नाही, तर स्वतःवरचा विश्वास टिकवणं आहे.
पडूनही उभं राहणं आहे आणि हार न मानणं आहे. आजही आयुष्य सोपं नाही. समस्या येतात, चिंता येते, भीती येते, पण फरक एवढाच आहे की आता ती घाबरत नाही. कारण तिला माहीत आहे, आयुष्य कितीही कठीण असलं तरी जो माणूस स्वतःशी प्रामाणिक राहतो, मेहनत सोडत नाही आणि आशा जपतो, त्याला आयुष्य एक दिवस नक्कीच स्वीकारतं. आयुष्य तिला शिकवून गेलं की प्रत्येक आधारामागे अंधारामागे उजेड असतो, प्रत्येक अश्रूमागे ताकद असते आणि प्रत्येक थांबण्याच्या क्षणी एक नवीन सुरुवात लपलेली असते. म्हणूनच आयुष्य सुंदर नसलं तरी अर्थपूर्ण नक्कीच असतं. आणि जे आयुष्याशी लढतात तेच एक दिवस आयुष्य जिंकतात. पडूनही उभं राहा राहा अपयशाला पायरी बनवा. प्रत्येक अडचणीतून शिकत राहा. स्वतःवर आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. मेहनत कधीही थांबवू नका. भीतीला सामोरे जा, संकटाला सामोरे जा, कारण आयुष्य नेहमी सोपे नसते. पण जे ध्येय, आत्मविश्वास आणि चिकाटीने आयुष्याशी लढतात, ते स्वतःला विसरूनही प्रयत्न करतात, तेच एक दिवस प्रत्येक अंधारांवर प्रकाश पाडतात आणि शेवटी आयुष्य जिंकतात. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटू परत पुढच्या.